ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कांदा लसूण महाग,भाज्या आवाक्यात धान्याचे दर तेजीत, सर्व प्रकारच्या फळांची रेलचेल. निपाणीत या आठवड्यात येथील भाजी मंडईत सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक वाढल्याने दर स्थिर आहेत.
कोबी, गाजर, टोमॅटो, वांग्याची आवक चांगली आहे. ओल्या वाटाण्याच्या शेंगाची आवकही वाढत आहे. ओली मिरची, ढबू मिरची यासह मेथी, पोकळा, पालक, करडई, कांदापात, तांदळी इत्यादी पालेभाज्यांची आवकही वाढत आहे. फळभाज्या चाळीस ते साठ रुपये किलोने तर पालेभाज्या दहा रुपयाला एक पेंडी या भावाने मिळत आहे. परंतु कांद्याची आवक स्थिर असूनही खरीपातील कांद्याची आवक वाढत असतानाही दर मात्र प्रति किलो चाळीस ते पन्नास असाच आहे. लसूणही प्रतिवारनुसार दोनशे ते दोनशे ऐंशी रुपये किलोने विकला जात आहे. गत आठवड्याच्या तुलनेत तूर डाळ, हरभरा डाळ यांच्या किमतीत सहा ते आठ रुपयांची घसरण पाहायला मिळते. तूर डाळ एकशे साठ ते एकशे ऐंशी, हरभरा डाळ चौऱ्याहत्तर ते ऐंशी, मूग डाळ एकशे पंचवीस ते एकशे तीस. निपाणी कांद्याची आवक स्थिर असूनही दर तेजीत आहे. मसूर डाळ नव्वद ते शंभर, छोले एकशे चाळीस, मूग एकशे वीस, राजमा एकशे वीस, चवळी नव्वद, काळा वाटाणा ऐंशी, हिरवा वाटाणा शंभर ते एकशे दहा रुपये किलो असे दर आहेत. साखर, गुळाचे दर स्थिर आहेत. गहू, तांदूळ, ज्वारीचे दर तेजीतच स्थिर आहेत. खाद्यतेलाचे प्रति किलोचे दर असे: शेंगदाणा तेल एकशे ऐंशी ते दोनशे, सरकी एकशे दहा, सूर्यफूल एकशे पंधरा ते एकशे वीस, सोयाबीन एकशे वीस ते एकशे पंचवीस. फळ बाजारात सर्व प्रकारच्या फळांची रेलचेल वाढली आहे. मार्गशीर्ष महिना सुरू झाल्याने मागणी आहे.